आज आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. मित्रांनो, आपला देश 15 ऑगस्ट 1947 साली स्वतंत्र झाला. आपल्या देशासाठी अनेकांनी प्राणांची आहुती दिली. त्यामध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना तरुण वयामध्ये फासावरती जावं लागलं. तसेच सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, विनायक दामोदर सावरकर, लोकमान्य टिळक अशा अनेक महान पुरुषांनी आपल्या देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी आपले रक्त या भूमीमध्ये सांडलं आणि आपला देश स्वतंत्र झाला. खरं तर आज आपण सर्वजण या महान पुरुषांचे स्मरण करायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं याचं सार्थक होईल. तरच खऱ्या अर्थाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं याचं सार्थक होईल. कारण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले आहेत. कारण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले, तरी आपल्या देशामध्ये आज बेरोजगारी, दारिद्र्य, बेरोजगारी, दारिद्र्य अशा अनेक गोष्टी घडतात. अशा गोष्टी घडू नयेत यासाठी आपण देशाचे जबाबदार नागरिक म्हणून कार्य करायला हवे. समाज परिवर्तनासाठी आपण कार्य केले पाहिजे. तरुणांनी पुढाकार घेऊन परिस्थिती बदलली पाहिजे. तरुणांनी पुढाकार घेऊन परिस्थिती बदलली पाहिजे. एकेकाळी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि तरुणांमध्ये जोश भरण्यासाठी सुभाषचंद्र बोस म्हणत होते, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा." परंतु आजच्या तरुणांनी हे वाक्य पूर्णच बदलून टाकले आहे. ते म्हणतात, "तुम मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा. तुम मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा. तुम मुझे सिगरेट दो, मैं तुम्हें माचिस दूंगा. तुम मुझे सिगरेट दो, मैं तुम्हें माचिस दूंगा." ही अवस्था आज निर्माण झालेली आहे. ही अवस्था आज निर्माण झाली आहे. ही परिस्थिती आज बदलली पाहिजे. ही आजची परिस्थिती बदलली पाहिजे आणि आपला देश महासत्ताक बनला पाहिजे आणि आपला देश महासत्ताक बनला पाहिजे. मी या दिनानिमित्त सर्वांना एक आव्हान करतो. मी या दिनानिमित्त सर्वांना एक मनापासून आव्हान करतो. आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन हे फक्त सुट्टीचा दिवस म्हणून साजरा करू नका. आजचा दिवस हा फक्त सुट्टीचा दिवस म्हणून साजरा करू नका, तर आपल्या देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी महान पुरुषांचे विचार आपल्या डोक्यामध्ये आणून आपल्या जीवनातील परिवर्तन करून या दिवस साजरा करण्यासाठी करा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.